तर नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे आपला लाईव्ह व्हिडिओ, आपण आपल्याला गोपीबाही शिवायची आहे, पण आपण गोपीबाईला बाही जी आहे ती सिंपलच कटिंग केलेली आहे. तर आपल्या blouse पीसचा कपडा आहे तर त्या कपड्यावरती आपल्याला गोपीबाही तयार करायची आहे आणि कपडा कमी आहे तर कमी कपड्याला जोड कसा द्यायचा आणि बाही जी आहे ती कशी तयार करायची, तर संपूर्ण सविस्तर माहितीसह मी आजचा तुमच्यासोबत लाईव्ह व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकताय बघा दोन्ही साईडचे मी बाहीचं जे कटिंग आहे आपल्या ब्लाऊ अस्तरचं आणि blouse पीसचं आपण करून घेतलेलं आहे. पण एवढ्या कमी कपड्यामध्ये जी गोपीबाही आहे ती आपली होणार नाही, तर आपण ह्याला कडेकडेनी जॉईंट देऊन घेणार आहे. तर जो जॉईंट कसा द्यायचा आहे तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो जॉईंट आपण देणार आहे तो आपला जॉईंट दिसणार सुद्धा नाही, अशा पद्धतीने तुम्ही जॉईंट द्यायचा आहे. तर मी ह्याचे दोन आहे तुकडे करून घेते. अशा पद्धतीने दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा जो भाग आहे हा आपल्या फिटिंगमध्येच जाणार आहे. तर जोड आपल्याला दोन्ही साईडने देऊन घ्यायचा आहे. तर काही वेळेस काय होतं, आपण जोड आहे तो एक साईडनंच दिला जातो आपल्याकडून, तर त्यावेळेस जी फिनिशिंग आहे आपल्या ब्लाऊजला ती व्यवस्थित येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने जोड आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने इथूनही मी ह्याच पद्धतीने बाहीला जॉईंट देऊन घेणार आहे. तर आपण अशा पद्धतीने जॉईंट दिलेला आहे आणि हा जॉईंट आहे तो बघा दोन्ही जो जॉईंट आहे तो असा एकसारखा लावून घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि इथं आपण कटिंग करून घेऊ. आता आपल्याला काय करायचं आहे, जे बाहीपेक्षा आपल्याला पाच इंच जे आहे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जी काही तुमची बाही आहे त्या बाहीपेक्षा तुम्हाला आपण जी काही बाही घेतलेली आहे आता ही आपण अस्तरची बाही कटिंग केलेली आहे. तर ती जी बाही आहे आपली सिंपल साधी बाहीमध्ये ही बाहीची कट बसते, पण आपल्याला गोपी बाही शिवायची आहे तर गोपी बाही शिवण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा कपडा पाहिजे, आपण तो जोड देऊन घेतलेला आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने मी इथं जे आहे आपल्याला आपण पाच इंचही पाच इंचही घेऊ शकतो किंवा इंचही घेऊ शकतो. आपण जेवढं इथं जो कपडा सोडणार आहे, इथं जेवढा आपण कपडा सोडणार आहे तेवढे आपल्या गोपीबाईला जो पफ आहे ना तो एकदम फुलून येणार आहे आणि छान येणार आहे. तर मी ना सहा इंच सोडते, दोन्ही साईडने आपल्याला सहा सहा इंचच घ्यायचा आहे आणि इथं असं कट लावून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला चुन्या घ्यायला अडचण येणार नाही. हे बघा अशा पद्धतीने कट लावून घ्यायचे. इथूनही आपल्याला त्याच पद्धतीने कट आहे ते लावून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही साईडने ज्यावेळेस आपण चुन्या घेणार आहे त्यावेळेस आपल्याला अडचण येणार नाही. आधी आपण काय करून घ्यायचं, ही जी आपण जोड दिलेला आहे त्या जोडवरती आपल्याला दाबटीप आहे ती देऊन घ्यायचं आहे. दाबटीप दिल्यानंतरून आपला जो जोड आहे तो उसवल्या जाणार नाही आणि दिसायलाही फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित दिसणार आहे. तर जर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही जास्त जर चुन्या घ्यायच्या असतील, आता तुम्ही जो कपडा आहे तो एवढा जोडलेला आहेच, ह्याच्यापेक्षाही जास्त चुन्या घ्यायच्या असतील तर ही जी तुमची बाही आहे ती तुमची कुठपर्यंत बसती ती आधी बघून घ्यायची. तुमची जर इथपर्यंत जर बसती तर तुम्ही बरोबर आपण जो काढलेला आहे अंतर दिलेला आहे बाहीला टक्स मारलेला आहे तर टक्सपर्यंत बरोबर आपल्या चुन्या त्या आहेत त्या येणार आहेत. तर आधी आपण आपल्या बाहीला चुन्या आहेत त्या देऊन घेऊ आणि चुन्या ज्या वेळेस आपल्याला द्यायच्या आहेत त्या चुन्या ज्या आहेत त्या आपल्या एकसारख्याच आल्या पाहिजे, अजिबात खालीवर नाही आल्या पाहिजे, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची.
तर आपण हे बघा अशा चुन्या आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. आता ह्या ज्या चुन्या आहेत आपल्याला इथून ज्या ह्या साईडने आपण फोल्ड केलेल्या आहेत ह्या चुन्या, तर ज्या वेळेस आपण वरतून ज्या प्लेट देणार आहे त्या आपल्याला आपल्या साईडनं द्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हां, तर म्हणजे जे आपण चुन्या घेणार आहे, जो आपण पफ घेणार आहे तो ह्या पद्धतीने जर तुम्ही जर चुन्या जर घेतल्या तर तो जास्त फुलून दिसतो. आणि गोपीबाईला जेवढी गोपीबाई जी आपली फुलून दिसेल तेवढी गोपीबाई दिसायला छान दिसते. तर हे बघा ह्या पद्धतीने संपूर्ण आपल्या चुन्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. आता आपण हे जे आपलं अस्तर आहे ते अस्तर आपलं बघायचं कुठपर्यंत बसतंय. जर आपल्याला जर अजून वाटलं तुम्हाला अजून जर एवढा तुमचा कपडा ह्या साईडनी शिल्लक आहे ह्या साईडनी शिल्लक आहे, तुम्हाला अजून चुन्या घ्यायच्या आहेत तर तुम्ही अजून पफ आहे तो घेऊ शकता. तर हे बघा मी ह्या इथून अजून चुन्या घे घेते कारण का कपडा आहे तो भरपूर आहे. आपण जोड दिल्यानंतर कपडा भरपूर जोड उर म्हणजे कडेने उरलेला आहे. तर छान दिसणार आहे आपला पफ. आपण त्या साईडनं तीन घेतलेल्या आहेत तर ह्या साईडनंही आपल्याला तीन चुन्या घ्यायच्या आहेत. म्हणजे दोन्ही साईडनं सेम सेमच आलं पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. आता आपण जशा इथून तीन घेतलेल्या आहेत तशा इथूनही आपल्याला वरतून तीन तीन चुन्या घ्यायच्या आहेत.
आपण जशा तिथून तीन घेतल्या होत्या तशा ह्या कडेला तीन तीन चुन्या घ्यायच्या आहेत. हे बघा, आपण चुन्या ज्या आहेत, कपडा जास्त आहेत म्हणून आपण चुन्या वाढवल्या, तर चुन्या भरपूर छान म्हणजे पूर्ण आपली बाही जी आहे ती अशी फुलून दिसणार आहे. या पद्धतीने आपल्याला बाही जी आहे ती जोडून घ्यायची आहे. जर आपल्याला अस्तर एक्स्ट्रा अस्तर जर जास्त वापरायचं नसेल आणि गोपीबाही शिवायची आहे तर आपण ह्या पद्धतीने जरी बाही साधी बाही कटिंग करून आणि कपड्याला जोड देऊन तुम्ही ह्या पद्धतीने जरी बाहीची आहे ती स्टिच केली, गोपीबाही जी तुम्ही शिवली तर तुमची छान गोपीबाही येणार आहे, फिनिशिंगही छान येणार आहे तुमच्या गोपीबाहीला. आपल्या मशीनीला काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, दोरासारखा तोडते आपली मशीन. ह्या पद्धतीने आपण बाही जोडून घेतली आणि इथून जे आहे आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर ही जी पद्धत आहे आपली गोपीबाही शिवण्याची खूप खूप सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने आपल्याला दाब टीप आहे ती ह्या पद्धतीने देऊन घ्यायची आहे.
वाटलंच तर तुम्ही इथूनही अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करून घेऊ शकता. जर तुम्हाला फिटिंगला जर कमी पडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा जे आहे ते ज्यावेळेस तुम्ही पूर्ण बाही करून घेशाल तुमच्या ब्लाऊजला त्यावेळेस तुम्ही ते एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करू शकता. आता ही बाही अस्तर आहे आपल्याला ह्या पद्धतीने बरोबर जॉईंट करून घ्यायचं आहे. ही जी अशी जे पण आपलं एक्स्ट्राचं आहे त्याचे आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करून टाकायचे आहे. तर बघू शकता आपली जी गोपीबाही आहे ती संपूर्ण आपली गोपीबाही आहे ती तयार झालेली आहे. ज्यावेळेस आपण ही बाही जी आहे ज्यावेळेस आपण स्टिच करू, ज्यावेळेस आपण संपूर्ण blouse स्टिच झाल्यानंतरून या बाहीला जो पफ आहे तो पूर्ण असा फुलून दिसणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण हे बघा चुन्या आहेत या. तर आपल्याला जर कमी कपडा जर असला तर तुम्ही ह्या पद्धतीने जर तुमची गोपीबाही जर स्टिच केली तर तुमची गोपीबाही आहे ती स्टी तुम्हाला शिवता येईल. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला गोपीबाईचा तो कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ.